तर मित्रांनो फायनली आपण त्या स्पॉटवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे संपूर्ण पसरलेलं मित्रांनो हे vashishti nadi चं विहंगम असं दृश्य. इथूनच सनसेट देखील दिसतो. पण आता आजचा क्लायमेट जर तुम्ही बघाल ना तर असं पावसासारखं मित्रांनो पूर्णपणे क्लायमेट झालंय, त्यामुळे ह्या काही गोष्टी तुम्हाला दिसणार नाहीत. पण हा हे बघा समोर अगदी जर झूम केलं ना तर अगदी बोटी देखील दिसत आहेत त्या साईडला, त्या बघा. तर कसं ना गावागावात जाणारे हे रस्ते असतात ना, मी मागे पण सांगायचो आणि आता पण सांगतो, मला जाम आवडतात. कारण तुम्ही जर हिरवळ बघाल तर भयानक प्रकारे पाहायला मिळते आपल्याला मित्रांनो रस्त्याच्या बाजूला, आणि एक शांतता पण मिळते ह्या रोडला, त्यामुळे गाडी चालवायला जाम मजा येते. आणि हे बघा झाडांना ना मित्रांनो अशा या फांद्या फुटलेल्या आहेत आणि ह्याच्यावर लटकण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. म्हणजे लहानपणी भयंकर मित्रांनो ह्याच्यावर मजा मस्ती केलेली आहे. तर कुठेतरी हे सर्व बघून लहानपणीचे दिवस आठवले, खूप भारी वाटलं. ह्या अशा आतमधल्या आतमधले जे गाव आहेत ना मित्रांनो तिकडे फिरायला एक्सप्लोअर करायला खूप भारी वाटतं, कारण ह्या तर गोष्टी पाहायला मिळतातच मे महिन्यामध्ये, आणि हा रानमेवा तर खायला मिळतोच. त्याचबरोबर हे निसर्गाचं मित्रांनो जे दृश्य आहे ना ते देखील अनुभवायला मिळतं आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो कसं आहे ना, आता कोकणामध्ये आलेलो आहेच, तर म्हटलं कोकणातल्या बऱ्याच अशा अननोन आणि जे हिडन जागा आहेत ना त्यांना आपण भेट देऊया. आणि त्यातीलच आजची मित्रांनो ही एक जागा असणार आहे जिथे आज आपण चाललेलो आहोत, म्हणजे मालदोली ह्या ठिकाणी मित्रांनो आज आपण जाणार आहोत. तिथे मित्रांनो एक हिडन स्पॉट आहे, खूप जबरदस्त स्पॉट आहे. मुळात तो एक sunset point आहे. पण आजचा तुम्ही जर क्लायमेट बघाल ना तर पावसाचं वातावरण निर्माण झालं मित्रांनो. आणि सांगायला झालं ना तर चिपळूणमध्ये हेच चाललेलं आहे. इथून मागे पाच सहा दिवस संध्याकाळचं असं वातावरण होतं, पाऊस काय पडत नाही, पडला तर पडतो, नाहीतर मग जिकडे पडतो तिकडे पडतो. पण त्यामुळे कसं आहे ना मित्रांनो पूर्ण क्लायमेट खराब होतं आणि आपल्याला जे व्ह्यू पाहिजेत ना ते प्रॉपर असे मिळत नाही. पण ठीक आहे, काय हरकत नाही मित्रांनो, ॲटलिस्ट आपण त्या स्पॉटवर जाऊया आणि तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तो स्पॉट आहे ना मित्रांनो तो मी आज दाखवणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो तिथे जायचं कसं आणि रोडची अपडेट काय आहे ना मित्रांनो ती सर्व सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, क्षणाचा देखील विलंब न करता आपण हे आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया, कारण ऑलरेडी झालेला आहे उशीर. आता वाजलेले बरोबर संध्याकाळचे साडेचार. तर चला मित्रांनो थर्ड व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण निघालेलो आहोत करंबवण्याच्या दिशेने. तिकडे एक हिडन स्पॉट आहे, तर तो देखील आज आपण बघू. आणि जाता जाता रोडची अपडेट देखील तुम्हाला मित्रांनो मी देतो. म्हणजे कसं आहे ना मित्रांनो, गावागावातून येणारे हे जे रस्ते आहेत ना ते कशा प्रकारे आहेत, किंवा तुम्ही तुम्हाला जर त्या साईडला जायचं असेल तर तुम्ही कुठून जाऊ शकता, या सर्व काही गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. समोर जो बघताय तो आहे आपला गुहागरचा रोड. आणि मी आता मित्रांनो आपला जो उक्ताडचा रोड आहे तिथून आता मी गुहागर रोडला लागतोय. हे बघा समोर बघू शकता, ही आहे लालपरी. तर थोड्याच वेळात आपण आता समोर जाऊया.
तर आता आपण बरोबर मिरजोळीच्या पुढे आलेलो आहोत, तुम्ही बघत असालच व्हिडिओमध्ये. आणि पुढे आता मित्रांनो आपल्याला कोंडे फाटा लागेल आणि त्या कोंड्यातून बरोबर राईट साईडला आपल्याला जायचंय, म्हणजे भिले साईडला वगैरे जायचं असेल ना तुम्हाला तर तो रोड आहे. तर आपल्याला भिले खेतकी साईडला जायचं असेल ना तर त्या साईडने आपण जाऊ शकतो. पुढे पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तर त्याच रोडने आपल्याला बरोबर आतमध्ये जायचं आहे आणि मग आपण सरळ पोहोचून जाऊ आपल्याला ज्या साईडला जायचं आहे ना, ज्या साईडला जायचं आहे त्या ठिकाणी, म्हणजेच कुठे तर करंबवणे या ठिकाणी मित्रांनो. तर माहोल तसा ठीकठाक आहे, पावसाचा माहोल झाला आहे पण ठीक आहे, तेवढं बरं वाटतंय. कारण कसं आहे ना मित्रांनो, ऊन तर काय एवढं लागत नाही आणि हा माहोल चालेल आपल्याला, पण तो ऊन नको, ऊन भयानक असतं मित्रांनो. सध्या कोकणामध्ये बघाल ना ऊन भयानक आहे. आणि आता कसं झालंय, chiplunला इथून पाठी जवळजवळ पाच सहा दिवस झाले संध्याकाळचा असा काळोख करतो आणि जिकडे पडतो तिकडे पाऊस पडतो, त्याच्यामुळे गरमी पण भयानक वाढलेली आहे. त्याला काय ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता हे बघा, आता पाच ते दहा मिनिटांमध्ये मित्रांनो हा जो टर्न आहे ना तो टर्न सोडला की आपल्याला जो कोंड्याचा नाका आहे ना, म्हणजे कोंडे, हे आपल्याला मिळून जाईल आणि मग तिथूनच आपल्याला राईट साईडला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, बघताय ना, तर आता आपण बरोबर आलेलो आहोत मित्रांनो कोंड्यामध्ये. आणि तुम्ही आता बघा, मी आता उजव्या साईडला आतमध्ये चाललेलो आहे. हे बघा, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. तुम्हाला मी रोड दाखवला ना त्या रोडने, आणि आता हाच रोड आपल्याला सरळ सरळ धरायचा आहे. म्हणजे ह्याच रोडने आता आपण सरळ गेलो ना की आपल्याला जिथे जायचं आहे त्या ठिकाणी आपण जाऊ. हे बघा, वैची होम तिकडे पुढे, ह्या साईडला नाही ते. चला आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, अं, कसं आहे ना, गावागावात जाणारे हे रस्ते असतात ना, मी मागे पण सांगायचो आणि आता पण सांगतो, मला जाम आवडतात. कारण तुम्ही जर हिरवळ बघाल तर भयानक प्रकारे पाहायला मिळते आपल्याला मित्रांनो रस्त्याच्या बाजूला, आणि एक शांतता पण मिळते ह्या रोडला, त्यामुळे गाडी चालवायला जाम मजा येते. आणि कसं ना मित्रांनो, रोड अपडेटचं जर तुम्हाला सांगायला गेलो तर ह्या गावातून देखील मित्रांनो बरेचसे लोक म्हणजे गुहागर म्हणू नका, तसंच chiplun साईडला येतात, प्रवास करतात. जास्त तर मित्रांनो chiplun साईडला प्रवास करणारे लोक या भागात जास्त आहेत. आणि कसं आहे ना, एस टी महामंडळाची देखील सुविधा आहे, नाही असं नाही, पण वेगवेगळ्या रस्त्यांची मित्रांनो मी तुम्हाला अपडेट देत आलेलो आहे ह्याच्या मागे देखील. तर आज देखील व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी तोच आपला प्रयत्न असणार आहे. म्हटलं रोडची अपडेट पण देईन आणि आपल्याला ज्या स्पॉटवर जायचं तो स्पॉट देखील मी तुम्हाला दाखवेन. तर बघताय तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. हळूहळू हळूहळू मित्रांनो मी तुम्हाला सर्व काही गोष्टी आहेत ना त्या सांगेनच.
मित्र हो, आजूबाजू तुम्ही नजारा बघू शकता, जबरदस्त अगदी हिरवळ आहे दोन्ही साईडला. हे बघा, बघताय ना, आणि शांतता बघाल ना तर एक नंबर आहे. जास्त काय इथं तुम्हाला रहदारी ह्या रोडला दिसून नाही येणार, त्यामुळेच म्हटलं आज आपण ह्या साईडला जाऊया. चिपळूणमध्ये मित्रांनो बरेचसे ठिकाण आपण फिरत असतो, पण म्हटलं काय ना काहीतरी वेगळं, आणि म्हटलं तुम्हाला एक अपडेट पण होऊन जाईल, त्यासाठीच आपला हा आजचा प्रयत्न आहे. हे बघा, बघू शकता. आणि सांगायचं गेलं तर ह्या साईडच्या जर गावांबद्दल बोलायचं गेलं ना मित्रांनो तर मालदोली, धामेली, तसंच केतकी, म्हणजे कालुस्तामध्ये देखील मित्रांनो ह्या साईडने आपल्याला जाता येतं. मग गोळकोट साईडने तर जाता येतंच, पण ह्या साईडने देखील जाता येतं कालुस्ता साईडला. हे बघा, बघताय ना, अगदी लांब लांबपर्यंत मित्रांनो कोण नाही, म्हणजे अगदी सुनसान रस्ता आहे, पण गाडी चालवायला जबरदस्त मजा येते. हे बघा. आणि अजून एक गोष्ट सांगायला गेलं ना मित्रांनो तर हे बघा, आता हे ह्या साईडचे डांबरेचे रस्ते आहेत, तरी पण बघा रस्त्यांची तुम्ही अवस्था बघा, एकदम टकाटक आहेत रस्ते, काय टेन्शन नाही काय नाही. म्हणजे आणि शेवटी गाडी चालवायला पण मजा येते, खतरनाक वाटतंय. भिले चार किलोमीटर, मालदोली तेरा किलोमीटर. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, या रोडवर आलोय ना तर आता आठवली पटकन, आम्ही मित्रांनो भिल्यामध्ये क्रिकेटच्या मॅचेस व्हायच्या ना, म्हणजे रात जास्त करून रात्रीच्या मॅचेस व्हायच्या नाईटच्या, त्यावेळेला देखील आलेलो आहे. पण मॅक्स टू मॅक्स भिले, त्याच्या पुढे अजूनपर्यंत नाही आम्ही कधी गेलो. हे बघा, आता जरा हा थोडा घाटसारखा चालू झाला आहे सेक्शन, थोडासा चढ आहे, मग आपण डायरेक्टली वरती माझ्यामध्ये भिल्यामध्ये पोहोचून जाऊ. हा कालुस्ते आला, कालुस्ते आलं राईट साईडला मित्रांनो कालुस्ते. हे बघा, बघू शकता आपल्या समोर आहे लाल परी, कोकणची लाल परी. तुम्हाला मागाशी म्हटलं ना ह्या साईडला एस टी देखील मित्रांनो येते. हे बघा, आता माझ्या डाव्या साईडला तुम्ही बघताय ना धामेली आणि मालदोली, ही ज्या साईडला एस टी गेली ना मित्रांनो त्या साईडला धामेली आणि मालदोली. आता आपल्याला इथून सरळ जायचंय. आत्ताच मित्रांनो आपण भिल्यातून पुढे आलेलो आहोत आणि बोलायला गेलात ना मित्रांनो जबरदस्त वाटतं असं गावागावातून ज्या वेळेला आपण फिरतो ना मस्त वाटतं अगदी. आणि आता कसं मित्रांनो मी बऱ्याचशा ठिकाणं एक्सप्लोर करत सुटलोय, जसं की तुम्ही आता बघता आहात व्हिडिओमध्ये. म्हटलं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊया आणि वेगवेगळ्या ठिकाणचे मित्रांनो जे स्पॉट आहेत ना ते आपण कव्हर करूया. सोबतच रस्त्यांची अपडेट देखील मित्रांनो मी तुम्हाला देतोच आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला मालदोली देखील येऊन जाईल, कारण मालदोली आता जवळ आहे, भिल्यातून जरासंच पुढे, जास्त काय नाही, पाच सहा किलोमीटरवर मालदोली आहे. आणि बरोबर माझ्या उजव्या हाताने जर बघाल ना मित्रांनो तर सोबतच vashishti nadi चं मित्रांनो विहंगम असं दृश्य आहे, पण ते आता झाडं झुडपं आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. आपण पुढे थांबू आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला बोलतोच.
मित्रांनो जरा मध्ये जाऊन थांबलो, कारण म्हटलं मागापासून गाडी तर चालवतोय, म्हटलं आरामात जाऊ, काय घाई नाही आपल्याला, थांबत थांबत जाऊया. आणि स्पॉट पण बघा ना, एकदम जबरदस्त असा स्पॉट आहे. बाजूलाच vashishti nadi आहे आणि आता एक बोट देखील गेली, म्हणजे आपल्या बाजूबाजूनच आहे ती vashishti nadi. आणि हा आपला असा रोड आहे, बाजूने जातोय सरळ अगदी. थोड्याच वेळामध्ये आपण पोहोचू. करंबवणे तीन किलोमीटर आहे इथून. आता थोड्याच वेळामध्ये आपण पोहोचून देखील जाऊ. म्हटलं स्पॉट आवडला त्यासाठी जरा थांबलोय. आणि सांगायला गेलो ना मित्रांनो अजून एक गोष्ट, तर चिपळूणमध्ये मित्रांनो अशी बरीच अशी गावं आहेत, पण कसं आहे ना आतमध्ये आतमध्ये मित्रांनो ही गावं आहेत आणि त्या गावांमध्ये ना मित्रांनो बरेचसे असे अननोन स्पॉट आपण जे म्हणतो ना ते दडलेले असतात. पण ते कसं आहे ना जास्त जास्त त्या ठिकाणी कोण जात नाही, त्यामुळे ते समोर येत नाहीत. तर म्हटलं हा एक करंबवण्याचा एक मित्रांनो एक स्पॉट आहे, तर म्हटलं आपण तिथे जाऊया. ती जी मजा आहे ना मित्रांनो त्या स्पॉटवरून सनसेट पाण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. पण ठीक आहे, काय हरकत नाही. आजचा माहोल बघता आज काय सनसेट काय आपल्याला मिळणार नाहीच आहे, संबंधच नाही. पण तिथून मित्रांनो वाशिष्ठीची जी नदी आहे तिचं दिसणारं विहंगम दृश्य म्हणू नका. तसंच ह्या ज्या काय गोष्टी आहेत ना, आता पक्ष्यांचे आवाज देखील बघा मित्रांनो, तुम्ही शांत राहिलात ना तर तुम्हाला वेगवेगळ्या पक्ष्यांचे असे आवाज देखील ऐकू येतील. आणि ही एक शांतता आहे ना मित्रांनो, ती तुम्हाला अशी जरा सिटीपासून जेव्हा तुम्ही आतमध्ये येतो ना त्यावेळेला तुम्हाला अनुभवायला मिळते. एक वेगळंच वातावरण मित्रांनो ह्या ठिकाणी मला अनुभवायला मिळते आता. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण पुढे जाऊ करंबवणे या ठिकाणी आणि तिथून ज्या ॲक्च्युअल स्पॉटवरून आहे ना मित्रांनो जो व्ह्यू दिसतो ना मित्रांनो तो मी तुम्हाला दाखवतो. आणि अजून एक गोष्ट जर बोलायला गेलो ना तर हे बघा road update जर सांगायला गेलो ना तर पहिली पण गोष्ट कसं आहे की गावातले रोड आहेत आणि डांबरी रोड आहेत मित्रांनो अजून पण. आणि कसं आहे जास्त काय रहदारी नसल्यामुळे कदाचित रोडची कंडिशन पण काय जास्त खराब नाही, पण तरी देखील खूप मस्त अशा प्रमाणामध्ये मित्रांनो हे रोड आपल्याला बघायला मिळतात. कारण मी आतापर्यंत बघितलं ना, म्हणजे आमच्या गावी देखील बघितलं की बऱ्याचशा गावांमध्ये कसं आहे ट्रक वगैरे किंवा मोठ्या मोठ्या गाड्या जाऊन रस्त्यांची वाट लागलेली असते, पण तसं इथं काय दिसलं नाही मला. अगदी ज्या ठिकाणून आपण आतमध्ये शिरलो म्हणजे कुठून तर कोंडे फाट्यातून आपण जेव्हा आतमध्ये आलो ना तिथपासून अगदी रोडची कंडिशन आहे ना मित्रांनो जबरदस्त आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण इथून पुढे देखील जाऊ, मग समजेलच आपल्याला पुढे पुढे काय काय अपडेट आहेत त्या. तर मित्रांनो थोडी अशी चुकामुक झाली, आपल्याला तो स्पॉट आहे तो करंबवण्यात नसून थोडा मालदोली साईडला आहे पुढे. तर आता आपण मालदोलीमध्ये आलेलो आहोत. हे बघा बघू शकता जबरदस्त. तर हे बघा मित्रांनो केवढा मोठा प्लॉट आहे बघा जबरदस्त. फिरून फिरून थोडीशी अशी चुकामुक झालेली आहे आमची, कारण आता आम्ही मगाशी मालदोलीमध्ये होतो, पण ॲक्च्युली कसं ह्या ठिकाणामध्ये मित्रांनो भरपूर अशा वाड्या आहेत. तर आता आम्ही नक्की कुठे आहोत काय माहिती नाही. आणि आपला जो स्पॉट आहे ना तो दिसतोय आपल्याला समोर आहे बघा, बघताय ना ती झोपडी आहे ना मित्रांनो, झोपडीसारखं दिसतंय ना, तिथे जायचं आपल्याला. आणि तिथून जो मित्रांनो जो नजारा दिसतो ना तो आपल्याला कॅप्चर करायचा आहे. स्पॉट तर दिसलेला आहे पण ते नक्की आता जायचं कुठून ते अंदाजा लागत नाही. तर ठीक आहे बघूया आता कोणतरी वाटेला पण इथं कोण भेटत नाही आम्हाला. ठीक आहे भेटेल कोण ना कोणतरी मित्रांनो भेटेलच, पण आपण त्या स्पॉटवर आता स्पॉट तर दिसला आहे म्हटल्यावर आपण तिथे जाऊनच राहायचं आज. चला.
तर मित्रांनो फायनली आपण त्या स्पॉटवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे संपूर्ण पसरलेलं मित्रांनो हे vashishti nadi चं विहंगम असं दृश्य. आणि हे तुम्ही बघता ना मित्रांनो झोपडीसारखं, तर ॲक्च्युली कसं आहे ना, हे जरा थोडी उंच असं केलं त्यांनी, जेणेकरून आपण इथे उभं राहून समोर बघू शकता संपूर्ण ही मित्रांनो vashishti nadi आहे ना, त्याचे दृश्य आपण बघू शकतो. आणि कसं आहे ना मित्रांनो, इथूनच सनसेट देखील दिसतो. पण आता आजचा क्लायमेट जर तुम्ही बघाल ना तर असं पावसासारखं मित्रांनो पूर्णपणे क्लायमेट झालं आहे, त्यामुळे ह्या काय गोष्टी तुम्हाला दिसणार नाहीत. पण हां, हे बघा समोर अगदी जर झूम केलं ना तर अगदी बोटी देखील दिसत आहेत त्या साईडला, त्या बघा. तर असं काहीसं मित्रांनो एकंदरीत हा असा माहोल झालेला आहे इथे. खूप छान वाटलं मित्रांनो, वेगळी अशी एक जागा आज आपण इथून एक्सप्लोअर केली, खूप भारी वाटलं. आणि कसं आहे ना मित्रांनो, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर लक्षात ठेवा, अगदी शेवटचं टोक म्हणजे मालदोलीत तुम्हाला यायचं आहे. आणि मालदोलीमध्ये आलात आणि कोणाला पण विचारलात ना तर तुम्हाला कोणीही सांगून जाईल. तर ही जी जागा आहे ती खूप अशी उंचावर आहे, डोंगरावर त्यांनी अशी केलेली आहे. आणि हे बघा बघू शकता हा असा मेन रोड आहे, ह्या रोडनी असे येऊ शकता. हे बघा बघताना समोर समोर देखील मित्रांनो आता पर्यटक आलेले आहेत काही, कदाचित गावातले असतील किंवा काय काय जणांना मित्रांनो हा स्पॉट आहे ना तो माहिती नाही अजून देखील. तर जसं जसं मित्रांनो माहिती पडेल तसं तसं मित्रांनो इथे पर्यटक येतातच, त्यात काही शंकाच नाही. आणि हे बघा हा पूर्ण असा रोड, आणि मग इथून तुम्ही अशी बाईक वगैरे आतमध्ये आणू शकता. आणि इथे समोर बघताय ना इथे बसायला देखील जागा केलेली आहे मित्रांनो. आणि ॲक्च्युली हा जो स्पॉट आहे ना मित्रांनो तो तुम्ही म्हणजे संध्याकाळचाच बघण्यात खूप मजा आहे, कारण सनसेट जो दिसतो ना इथून खूप जबरदस्त दिसतो. ॲक्च्युली आज थोडं क्लायमेटमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे आज आपल्याला सनसेट मिस झालेला आपल्याकडून, पण काय हरकत नाही मित्रांनो. पण एक जे म्हणतो ना आपण की माहोल माहोल कोणताही असू दे मित्रांनो, पण त्या जागेचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. आणि तोच आज मित्रांनो मी इथे आल्यावर घेतोय, खूप छान वाटलं एकंदरीत. आणि परत एकदा सांगतो मित्रांनो, हा जो स्पॉट आहे तो आहे मालदोली ह्या ठिकाणी. म्हणजे जसं की कोणत्यातून तुम्ही आतमध्ये आल, या आतमध्ये शिराल तिथून पुढे जवळजवळ पंधरा ते सोळा किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे मालदोली गाव आणि या मालदोली गावामध्ये असलेला हा सुंदर असा स्पॉट. तर बघू शकता मित्रांनो, ह्या झाडाच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. वरून आपण मग आता ह्या झाडाच्या ठिकाणी आलो. खूप मस्त असं मित्रांनो हे झाड आहे आणि इथे बसायला देखील त्यांनी केलेलं आहे. हे बघा बघताय ना तुम्ही, त्यामुळे इथे बसून देखील तुम्ही बराचसा तुमचा जो टाईम आहे ना तो स्पेंड करू शकता. मस्त अगदी गार थंडगार हवा देखील लागते आणि समोरच vashishti nadi चं विहंगम दृश्य देखील पाहायला मिळतं. तर इथे आलो मित्रांनो, अजून एक गोष्ट मला पाहायला मिळाली ती म्हणजे तुम्ही जर बघाल ना नीट तर हे बघा ह्याच्या झाडांना ना मित्रांनो अशा वेली आहेत, वेलीसारखं म्हणजे फांदे आहेत. हे बघा हे बघा झाडांना ना मित्रांनो अशा या फांद्या फुटलेल्या आहेत आणि ह्याच्यावर लटकण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. म्हणजे लहानपणी भयंकर मित्रांनो ह्याच्यावर मजा मस्ती केलेली आहे. तर कुठेतरी हे सर्व बघून लहानपणीचे दिवस आठवले, खूप भारी वाटलं. तर मित्रांनो तुम्ही तो एक वरचा स्पॉट बघितला असेल ज्या ठिकाणी आता आपण होतो आणि तिथून आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय ना हे एक मोठं मित्रांनो झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली देखील बसायला वगैरे असं केलेलं आहे मित्रांनो. खूप जबरदस्त वाटतं, म्हणजे संध्याकाळचा जो माहोल आहे ना मित्रांनो इथला जबरदस्त आहे. म्हणजे शांतता आहे ना, पुरेपूर शांतता ज्यांना पाहिजे ना मित्रांनो तर तुम्ही ह्या ठिकाणी या. मस्तपैकी आपला टाईम आहे ना तो आरामात स्पेंड करू शकता. हवा देखील मित्रांनो अगदी थंडगार सुटलेली आहे, गरमा तर तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. मस्त वाटलं अगदी येऊन. आणि हे बघा बघू शकता आता मी जरा थोडा खाली आलो आहे आणि हा संपूर्ण असा आजूबाजूचा परिसर म्हणजे आपल्या उजव्या हाताला संपूर्ण मित्रांनो ही vashishti nadi आपल्याला पाहायला मिळते. ह्या ठिकाणी जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या अनुभवायला मिळतीलच. आणि हे बघा इकडे देखील बघू शकता खाली मित्रांनो ॲक्च्युली गाव आहे आणि कम माझ्या मते कदाचित हा रोड वरती गेला म्हटलं वरती पण गाव असावं कदाचित. वरती काय मी अजून गेलेलो नाही आहे कारण ह्या स्पॉटला मी इथेच थांबलो, पण ठीक आहे काय हरकत नाही मित्रांनो. तर एकंदरीत मित्रांनो आजचं हे वातावरण आहे ना हे अशा प्रकारे आहे. मित्रांनो जाता जाता जरा गाडी थांबवली कारण कोकणची मैना अर्थातच करवंद मित्रांनो इथं पाहायला मिळालेले आहेत आपल्याला. हे बघा बघू शकता हे करवंदाचं झाड आहे, एक साईडला जळालं आहे वाटतं. अरे अरे चला ठीक आहे, तर खाली जाऊया. चिंता आहेत काय? हां अर्धी कच्ची आहेत माझ्या मते करवंद. हां अर्धी कच्ची आहेत. हे बघा मित्रांनो करवंद आहेत पण ते अर्धी कच्ची आहेत. ठीक आहे पिकलेले भेटतील आता आपल्याला, एक तरी बघेल, एक तरी भेटेल. तर हे बघा मित्रांनो बघू शकता इथे एक पाहायला मिळालं आहे करवंद पिकलेले आहेत, म्हणजे इथे पण आहेत दोन तीन. चला आता एवढे तरी आपण काहीतरी टेस्ट करूया. गावी तर टेस्ट करून झालेले आहेत, तर इथे करून बघूया. जबरदस्त करवंद आंबट आहे ती. ठीक आहे चल चालतील रे, काय विषय नाही.
आंबट काय काय गोड आहे.
हां मस्त आंबट गोड आहेत. तर मित्रांनो थोडी का होईना, थोडी पण नाही, एक दोन खायला मिळाली करवंद, पण काय टेन्शन नाही. जबरदस्त वाटतं मित्रांनो. आणि ह्यासाठी ना मित्रांनो मला कोकण आवडतं आणि कोकणामधले ह्या अशा आतमधले आतमधले जे गाव आहेत ना मित्रांनो तिकडे फिरायला एक्सप्लोअर करायला खूप भारी वाटतं, कारण ह्या तर गोष्टी पाहायला मिळतातच मे महिन्यामध्ये आणि हा रानमेवा तर खायला मिळतोच. त्याचबरोबर हे निसर्गाचं मित्रांनो जे दृश्य आहे ना ते देखील अनुभवायला मिळतं आपल्याला, जबरदस्त. तर मित्रांनो तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की आपण नेहमीच काय ना काहीतरी वेगळं आणि कोकणातलं ज्या अननोन जागा आहेत ना मित्रांनो, त्या सर्चिंगमध्ये आहोत, जसं की तुम्ही बघता आहात आहात. आणि सांगायला गेलो ना मित्रांनो, तर आज देखील आपण तोच प्रयत्न केला. आज आपण आलो होतो मालदोली या ठिकाणी आणि मालदोलीमधला हा sunset point मित्रांनो आज आपण एक्सप्लोअर केला. ॲक्च्युली हा मित्रांनो हिडन स्पॉट आहे हा. परत परत सांगतो कारण फारशा लोकांना मित्रांनो हा जो स्पॉट आहे तो माहिती नाही आहे. मला देखील माझ्या एका मित्राने सजेस्ट केलं, त्यामुळे मित्रांनो मी आज इथे येऊ शकलो आणि म्हटलं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील हा जो स्पॉट आहे ना तो मित्रांनो मी दाखवावा, त्यासाठीच माझा हा छोटासा प्रयत्न होता. तसंच इथे येण्यामागचं कारण मित्रांनो हेच होतं. आणि अजून एक गोष्ट, रोडची अपडेट देखील मी तुम्हाला दिली, ते देखील एक महत्त्वाचं काम आहे मित्रांनो की रोडची अपडेट देखील मला तुम्हाला देता आली. आणि अजून एक मित्रांनो आवर्जून तुम्हाला सांगतो, कसं ना मी ह्या हिडन ज्या स्पॉट आहेत त्या मी तुम्हाला दाखवते खरं, पण कसं आहे जर तुम्ही इथे येताय काय हरकत नाही मित्रांनो, इथली जागा भयंकर छान आहे मित्रांनो, म्हणजे एक शांतता तुम्हाला इथे येऊन मिळून जाईल. पण त्याबद्दल अजून एक त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं तर मित्रांनो कचरा मात्र अजिबात करू नका, कारण अशा बऱ्याचशा जागा आहेत आपण बघतो की खूप छान छान आहेत मित्रांनो. मग कधी कधी असं वाटतं की त्या हिडन राहिलेलंच बरं आहेत, पण आपण त्या जाग्यांवर जातो आणि तिथली जी जागेची शोभा आहे ना मित्रांनो ती घालवतो. तर प्लीज तसं करू नका. इथे आलात तर या, कचरा आणताय तर मित्रांनो कचरा सोबत घेऊन जा, ही माझी कळकळीची विनंती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच भन्नाट अशा व्हिडिओ तुम्हाला पाहायला कशा मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.